आम्ही एकमेकांशी नीट का बोलू शकत नाही? मनातल्या चांगल्या भावना सुद्धा व्यक्त करायला का शिकत नाही? दुसऱ्याची स्तुती आम्हाला का करता येत नाही? अरे दररोजचं जेवण आहे, त्यात काय सांगायचं, दररोजचीच तर भाजी आहे, त्यामुळे special गेलंय. आणि दररोजचं जेवण special आहे लक्षात ठेवा. जर भाजी चांगली झाली तर सांगा ना, तोंडला नाही, काय तुमचे दात पडणार आहेत की छान भाजी झाली आज म्हणून. मीठ कमी पडलं की ताबडतोब सांगतास की नाही, बरोबर? पण ही सवय लावून घ्या पुरुषांनी आणि स्त्रियांनी. त्या म्हणतील बाबू आमचे नवरे काही जेवण करत नाहीत, मान्य, पण त्यांच्या दुसऱ्या गोष्टी accept करायला शिका. पतीच्या काही गोष्टी आहेत, मुलांच्या काही गोष्टी आहेत, भावाच्या काही गोष्टी आहेत, यांची तुम्हाला प्रशंसा करता येईल का? करता येत नाही. पुरुष काय म्हणणार, नवरा काय म्हणणार, ही नाही सारखी कटकटच करत असते, घराच्या बाहेर राहिलेलं बरं. बायको म्हणजे हे काय घरात येऊन मागच्यासारखी टीव्ही बघत बसणार, बाई काय यांचा उपयोग नाही, ह्यांना फक्त टीकाच करता येते. प्रत्येक घरात अंशाचा बदल असेल पण गोष्ट हीच चालते. का? कारण आम्ही कधीच एकमेकाला समजून घ्यायचा प्रयत्न करत नाही. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला मनात जशी आयडिया आहे तसंच समोरच्या माणसाने वागलं पाहिजे. माझ्या पतीने, समजा स्त्री आहे तर ती काय म्हणते, माझ्या पतीने माझ्या मनाप्रमाणेच वागलं पाहिजे, माझ्या मुलाने माझ्या मनाप्रमाणेच वागलं पाहिजे. पती म्हणतो पत्नीने माझ्या मनासारखंच वागलं पाहिजे, माझ्या मुलाने माझ्या मनासारखंच वागलं पाहिजे, आणि मुलंही तेच म्हणत असतात. असं कसं असेल? परत गोष्ट कशी, मनासारखं वागणं म्हणजे काय की कुठल्याही दोषाला परवानगी नाही. मग नो ह्युमन is perfect. कोणत्या माणसं एक असा माणूस दाखवा ज्यात कुठलाही दोष नाही आहे. आणि मग जेव्हा संवाद कमी होतो तेव्हा आम्हाला फक्त एकमेकांचे दोषच दिसू लागतात. आणि का? कारण चोवीस तास तुम्ही त्याच्या सहवासात राहता. जी व्यक्ती जेवढी तुम्हाला जवळ तेवढी तुम्हाला त्याचं रूप जसं व्यवस्थित दिसतं तसं त्याचे दुर्गुण पण जास्त कळतात. तर जी व्यक्ती लांब राहते त्या व्यक्तीचे दुर्गुण कमी समजतात. अगदी मला मनापासून सांगतो की जवळच्या व्यक्ती आपल्याला जास्त दुर्गुणी वाटतात कारण त्यांचे दुर्गुण आपल्याला दिसतात. आपल्यापासून लांब असणाऱ्या व्यक्तींचे दुर्गुण आपल्याला दिसत नाहीत, मग आपण त्यांना चांगले लोक मानत असतो. त्यामुळे घरातल्या माणसाचे दुर्गुण आपल्याला जास्त का दिसतात तर ती माणसं सतत आपल्या आजूबाजूला वावरत असतात म्हणून. पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपले दुर्गुण नाही आहेत का? आणि जर तुम्हाला उत्तर आलं की मला जेवण एकही दुर्गुण नाही आहे तर समजायचं आपली घडी भरली.